लिपिकाने मिळकत करात अपहार केल्याप्रकरणी चौकशी करण्याचे आदेश पालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी करसंकलन विभागाला दिले आहेत.
महापालिकेच्या मिळकत कर वसुली लिपिकानं शिवशाही परिसरातील नागरिकांचे पैसे पालिकेत न भरता गायब केल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. दरम्यान हे प्रकरण चांगले चर्चेत आल्यानं या प्रकरणी चौकशी करण्याचे आदेश उपायुक्त आशिष लोकरे यांनी कर संकलन विभागाला सोमवारी दिले. भाजपाचे माजी नगरसेवक सुभाष सेजवाल, सैफन तांबोळी, राजेंद्र भांड यांनी या प्रकरणात सोमवारी तक्रार केली. सेजवाल यांनी शिवशाही, शंकरनगर, बसवेश्वरनगर, रेवणसिद्धेश्वरनगर या भागातील टॅक्स वसुलीचं काम लिपिकाकडून केलं जातं. या भागातील नागरिकांनी आपला टॅक्स रोख स्वरूपात जबाबदार लिपिकाकडे जमा केला होता असं सांगून नागरिकांना आजवर पावत्या मिळालेल्या नाहीत, त्यामुळं या प्रकरणाची चौकशी करावी अशी मागणी केली. नागरिकांच्या थकबाकीची रक्कम वसूल करून पालिकेत भरण्यात यावी, दोषींवर कडक कारवाई करावी अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. दरम्यान या निवेदनासोबत शेजवाल यांनी फसवणूक झालेल्या नागरिकांचे मिळकत क्रमांक आणि नावं देखील जोडली आहेत. हत्तुरे वस्ती शिवशाही भागातील कामाची जबाबदारी ही राजेंद्र हत्तुरे यांच्याकडे आहे. हत्तुरे यांनी सोमवारी सकाळी पालिका आयुक्त आशिष लोकरे, कर संकलन विभाग प्रमुख युवराज गाडेकर यांची या संदर्भात भेट घेतली. नागरिकांकडून मिळालेले पैसे आपण पालिकेत जमा केले आहे, कोणाचेही पैसे वापरलेले नाहीत असा खुलासा देखील त्यांनी या प्रकरणात केला असून नेमकं चौकशीत काय निष्पन्न होणार याकडं आता सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय.